पालक बंधू भगिनींनो नमस्कार. आपल्या vinaya kulkarni या यूट्यूब चॅनलमध्ये मी vinaya kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आणि प्रत्येक घरातल्या पालकांनी, मुलांनी हा अनुभवलेला विषय. बऱ्याचदा काय होतं, मुलं शाळेत असो, घरात असो, छोटी मोठी चोरी करतात. तर अशा वेळी जेव्हा मुलं चोरी करताना सापडतात किंवा ती कबूल करतात, इतरांच्या तोंडून आपल्याला कळतं, तेव्हा पालकांनी त्यांना पाठीशी घालावं का? पालक म्हणतात, माझं मूल असं कधीच करू शकत नाही. हे बरोबर आहे का? खरं तर सगळ्यात आधी सत्य स्वीकारलं पाहिजे. चोरी म्हणजे मोठा गुन्हा नाही, पण मोठा इशारा आहे. आणि आत्ता या गोष्टीला डोळेझाक करणं, या चुकीला खतपाणी घालणं म्हणजे भविष्यात खूप मोठं संकट ओढवून घेण्यासारखं आहे. चुकीच्या वागण्याला सपोर्ट करणं वेगळं आणि आपल्या मुलाची चूक असताना समोरच्याला दोष देत आपण जर आपल्या मुलाला पाठीशी घातलं तर ते भविष्यात आपल्यासाठी खूप धोकादायक असू शकतं. यासाठी मुलाशी एकांतात बोललं पाहिजे. का केलंस, त्याचं नक्की काय कारण आहे हे ऐकून घेतलं पाहिजे. भीतीमुळं केलं का, त्याला त्या गोष्टीचा हव्यास वाटला म्हणून केलं का, नेमकं काय कारण असू शकतं की त्याला कुणी असं करायला भाग पाडलं का, हे जाणून घ्यायला हवं. त्याच्या परिणामांची जी घटना आहे, परिणाम त्याला समजावून द्यायला पाहिजेत. चोरीचा परिणाम काय होतो, कसा पालकांचा, शिक्षकांचा, मुलांचा विश्वास तुटतो, हे त्याला समजावून सांगितलं पाहिजे. स्वतःहून त्याला कबूल करून माफी मागायला लावून पुन्हा असं न करण्याबद्दल त्याची समजूत घातली पाहिजे. पालक बंधू भगिनींनो, मुलं निरागस असतात, त्यांच्याही हातून चुका होऊ शकतात, पण झालेली चूक न झाकता ती सुधारायला मदत केली पाहिजे. शिक्षकांना याबाबतीत सहकार्य केलं पाहिजे. मुलांना त्यांची जबाबदारी घ्यायला लावली पाहिजे. चूक केलीयेस पण तू वाईट नाहीस, फक्त चुकीची गोष्ट केल्यामुळं चुकीचा ठरतोस. आणि खरं तर मुलांच्या चुका पाठीशी घालणं म्हणजे प्रेम नाही. खऱ्या अर्थानं त्यांच्या चुका त्यांना दाखवून देणं, त्यातून बाजूला काढणं हे खरं प्रेम आहे. एका बाजूला आईवडील चिंतेत असतात आणि एकीकडं मुलं मात्र त्यांच्या नको त्या गोष्टींमध्ये रमून किंवा नको त्या गोष्टींमध्ये गुंतून चोरीसारख्या चुकीच्या गोष्टी अडकत असतात. आपल्याही मुलाच्या हातून अशा चुका होताना दिसल्यात तर वेळीच सावध होऊया. आपल्या मुलांना योग्य ते समुपदेशन करून मुलांना या गोष्टीची जाणीव देऊया. पालकबंधू भगिनींनो, तुम्हाला आजचा विषय कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच parenting, सोशल, मोटिवेशनल आणि स्टोरी टेलिंगबद्दलच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.